एच टी बी टी कपाशी लागवडीला परवानगी नाही परवानगीच्या मागणीसाठी शेतकऱ्यांनी आंदोलन केले तरी सरकारकडून दखल घेतली जात नाही एच टी बी टीवरील बंदी जुगारून राळेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी कपाशी पिकाची लागवड केली या हंगामात शेतकरी उत्पन्न झाले नाही अशी ओरड करीत असताना एच टी बी टी कपाशीची लागवड करणारे शेतकरी फायद्यात आहे या कपाशीवर कोणत्याही प्रकारचा रोग आला नाही केंद्र सरकारने नवीन तंत्रज्ञानाला परवानगी दिल्यास शेतकरी फायद्याची शेती करू शकतात असा दावा या भागातील शेतकऱ्यांनी केला आहे शेती म्हणजे हे एस टी बी टीची लागवड आहे एस टी बी टी म्हणजे असं की आपण तन्नाशेमुळे शेती करू शकतो जेणेकरून आपला खर्च कमी होते निंदन कुरपन आणि मेन मुद्दा म्हणजे आपल्याकडे मजूर नाही मजुरी मजूर नसल्यामुळे आपली शेती पडे पडत पडत असतात त्यामुळे हे एस टी बी टीची लागवड करणे आवश्यक आहे आणि याच्यावरती रोप पण कमी येतात आणि दुसरी गोष्ट अशी तर आपले टायमावर कामं होतात त्या माझ्याकडे दोन एकर शेत आहे आणि वीस एकर मक्तेची शेती आहे हो। हो। कमीत से कमी सेवन्टी पर्सेंट पकडा आपल्या उत्पन्नाच्या सेवन्टी पर्सेंट प्रॉफिटमध्ये जेव्हापासून एस टी पी टी बियाणं आम्हाला मिळत आहे आम्ही मिळवत आहोत सरकारची बंदी जरी असली तरी आम्ही ते लावत आहोत आज बाकी जी कपाशी आहे त्याच्यावर का रोग रोग आला तितकं नुकसान होत आहे पण आम्ही एस टी पी टी लावत असल्यामुळे त्याच्यावर रोग पण कमी आहे आणि ते आमच्या नफ्याचं आहे जे आमच्या नफ्याचं आहे ते आम्ही लावत आहोत सरकारला आमचा विचार आहे की आम्हाला त्वरित नाही का एच टी बी टी बियाणाला परवानगी देण्यात यावी सरकार परवानगी देऊ न देऊ पण आम्ही सरकारच्या विरुद्धात जाऊन आम्ही का एस टी बी टी लावत आहोत आम्ही जाहीरपणे मी लागवड करत आहोत आणि सुद्धा आम्ही नाही का लावण्यासाठी मदत करणार आहोत एस टी बी एस टी बी टी बियाण लावल्यामुळे आमचा जो निंदाचा कृपनीचा खर्च आहे तो वाचतो पवारणीचा पण खर्च वाचतो एकरी आम्हाला आठ ते दहा हजार रुपये हा खर्च कमी येतो त्याच्यामुळे आमचं उत्पन्न वाढत आहे खर्च कमी होत आहे त्याच्यामुळे आमची शेती ही नफ्यात आहे आम्हाला शेतकऱ्याला सरकारला आम्हाला आमचं एकच मागणं आहे की आम्हाला जे जगात जे तंत्रज्ञान मिळालेलं आहे मिळत आहे ते आम्हाला मिळू द्या सरकार आमच्या तंत्रज्ञानाच्या आड येऊ नये आम्ही सरकार आम्हाला द्यायला तयार तयार नाही आहे ते आम्ही सरकारपासून हिसकून घेण्याच्या तयारीत आहोत सरकारला एकच संदेश आहे की शेतकऱ्याला त्याचं व्यवसायाचं स्वातंत्र्य असायला पाहिजे जे बियाण्याचं स्वातंत्र्य असो की बाजाराचं स्वातंत्र्य असो तो त्याचा मूलभूत अधिकार आहे त्यामुळं बियाण्याच्या स्वातंत्र्यातून ही क्रांती तुम्हाला जे शेत दिसत आहे हे बियाण्याच्या स्वातंत्र्याची आहे आणि बियाण्याचं स्वातंत्र्य जर शेतकऱ्याला मिळालं तर जागतिक बाजारपेठेमध्ये त्याच्या कापसाला नक्कीच मागणी राहील कारण तंत्रज्ञानच हे आपल्याला भांडवल तयार करते नफा कमावून देते त्यामुळं इथले शेतकरी त्या बाबतीत सजग आहे त्यांना याची आवड निर्माण आहे आणि शेतकरी संघटना याला संरक्षण देत आहे त्यामुळं इथले युवा शेतकरीसुद्धा शेतकरी संघटनेत मोठ्या प्रमाणात सामील झालेले आहे